Savli बारचा परवाना रद्द करण्यावरून Ramdas Kadam यांनी ठाकरे गटाचे आमदार Anil Parab यांना प्रत्युत्तर दिलंय. Uddhav Thackeray आणि Anil Parab हे फक्त योगेश कदमांना टार्गेट करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. Ramdas Kadam यांनी ऍग्रीमेंट दाखवत काही खुलासे देखील केलेले आहेत.
लायसन परवाना परत केला याचा अर्थ त्याच्यातनं त्यांची सुटका होत नाही. परवाना परत केला याचा अर्थ त्यांनी हे मान्य केलेलं आहे की माझ्या डान्स बार माझ्याकडे अवैध काम चालू होतं. जर अवैध काम चालू नसेल तर परवाना परत करायचं कारण काय होतं?
आणि म्हणून बेकायदेशीरपणे या अर्धवट प्रकरणांचे आरोप केलेत ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं. मागच्या चार वर्षापासून फक्त Uddhav Thackeray आणि Anil Parab हे फक्त योगेश कदमांनाच टार्गेट करत आहेत. Uddhav Thackeray असू देत, Anil Parab असू देत, तुमची स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. कावळ्याच्या ओरडण्यानं कोण त्याची दखल घेत नाही. तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं, आम्ही याची दखल घेत नाही. आम्ही डान्सबार सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.